राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रम संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे व उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांच्या हस्ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वर्ग एक ते आठच्या विद्यार्थिनींनी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषा केल्या होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावर आधारित भाषणे दिलीत. शाळेचे शिक्षक प्रदीप वाकेकर व खिरोडकार सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे सर, उर्दू शाळा मुख्याध्यापक Shaikh Mazhar sir, Beg sir, Pradeep Wakekar sir, Ambadkar sir, Asmita Kshirsagar, Sabe madam, Bombadkar madam, Gavai madam, Umale madam, कर्मचारी मनोहर वानखडे, राजीव अंदुरकार यांच्यासह बहुसंख्य शाळेच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
गुणांचा सागर दिला तिने स्वराज्याचा कार. जिजाई माझी गुणांचा सागर दिला तिने स्वराज्याचा कार. गुलामीच्या काळात अन अन्यायी अंधारात जनता जगत होती मुघलांच्या जुलमात. युग पुरुष घडविला बांधून स्वराज्य तोरण. स्वराज्याची जननी माते तुला शत शत नमन.